नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामींना शरण जाणे म्हणजे आपल्या अहंकाराचे विसर्जन करणे. संदेश संपूर्ण ऐका. अहंकार हा आपल्या मनाचा सर्वात मोठा अडथळा आहे. तो मनात असला की आपण सर्व काही मी या दृष्टीने पाहतो. स्वामी समर्थ महाराजांकडे शरणागती पत्करणे म्हणजे स्वतःतील मीपणा सोडून विनम्रतेने त्यांच्या चरणी नतमस्तक होणे होय. अहंकार मिटला तर गुरुकृपा सहजपणे लाभते व अंतःकरण शुद्ध होते. जेव्हा माझे काहीच नाही, सर्व स्वामींचे आहे असा भाव दृढ होतो, तेव्हा खरी भक्ती फुलते. आपण जे विचार करत असतो त्याचप्रमाणे आपल्या कृती घडतात. सकारात्मक विचार मनात रुजवल्यास आपली वाटचाल योग्य दिशेने होते, नकारात्मक विचारांनी विपरीत परिणाम होतो. स्वामी समर्थ महाराजांचे नाम व उपदेश मनात ठेवून चांगले विचार बाळगणे महत्वाचे. विचार आणि कृती यांचे सामंजस्य राखून जगल्यास यश, शांती व समाधान मिळते. जीवनात संकटे येणे अपरिहार्य असते, पण त्यावेळी घाबरून न जाता स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करावे. स्वामींच्या नामस्मरणाने मनोबल वाढते, शांती मिळते व मार्ग दिसू लागतो. स्वामींच्या नामस्मरणात सातत्य ठेवणे हे भक्तीचे लक्षण असून स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी असल्याची जाणीव होते. कितीही मोठे संकट असले तरी स्वामी कृपेमुळे त्यावर मात करणे शक्य होते. दान हा शब्द फक्त आर्थिक मदतीपुरता मर्यादित नाही, तर प्रेम, वेळ, ज्ञान, सल्ला यांचे देखील दान करता येते. स्वार्थी वृत्ती कमी करून दुसऱ्यांना मदत करणारी व दानशील वृत्ती अंगीकारली की अंतःकरण विशाल होते. दुसऱ्याचे भले करणे म्हणजे स्वामींच्या शिकवणीचे पालन करणे होय. दानातून निर्माण होणारी आनंदाची अनुभूती ही स्वामींच्या समीप घेऊन जाते. विकारांच्या अधीन राहणे, मनातील आसक्ती व नकारात्मकता यांना रोखू ना शकणे ही खरी गुलामी असते. स्वामींची शरणागती हे मनाला विकारांपासून मुक्त करण्याचे साधन आहे. स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभली की आत्मविश्वास वाढतो आणि विवेकबुद्धी जागी राहते. खरी स्वतंत्रता ही आपल्या अंतर्मनातील शांतीत असते, जी स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवल्यावरच मिळते. अशांत, चंचल मनात स्वतःलाही जागा नसते, तर स्वामींचे दर्शन कसे होणार? नियमित ध्यान, जप, स्वामींचे नामस्मरण केल्याने मनःशांती वाढते. जितके मन शुद्ध व शांत असेल तितके ध्यान व भक्तीत समरस होता येते. चित्तशांती हा आनंदी जीवनाचा पाया आहे, त्यावरच आध्यात्मिक प्रगती उभी राहते. मीपणा सोडून इतरांसाठी निरपेक्ष भावनेने काही करणे ही सेवा होय. घरात, समाजात, निसर्गात जेथे योग्य संधी असेल तेथे जशी मदत शक्य असेल ती करणे हेच खरे भक्तीचे लक्षण. सेवाभावाने अहंकार घटतो, स्वामींची शिकवण प्रकटित होते आणि मन दयाळू बनते.
स्वामी मार्गात सेवा हेच सर्वोत्तम साधन असल्याचे वारंवार प्रतिपादित केले आहे. बहुतेक समस्या मनाच्या चंचलतेतून उत्पन्न होतात. जेव्हा मन संथ व स्थिर असते तेव्हा परिस्थितीचे भान ठेवता येते. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मनात सात्विक व साधक विचार येतात, अहितकारक विचार दूर होतात. मनशक्ती मजबूत असेल तर बाहेरची संकटे लहान भासतात. खरे सामर्थ्य कलेत किंवा पैशात नसून मनाच्या स्थैर्यात असते. श्रीमंती ही जंगली घोड्यासारखी असते, आज आहे उद्या निघून जाईल. परंतु सदाचार, सत्य, प्रामाणिकपणा हे मूल्य टिकून राहतात. स्वामी समर्थ महाराजांनी बाह्य श्रीमंतीपेक्षा आंतरिक संपदेवर भर दिला आहे, जी नैतिकतेतून वाढते. ज्याच्याकडे प्रामाणिकपणाची दौलत आहे तोच खरा मोठा माणूस होय. देव एकच आहे, फक्त उपासनेचे मार्ग भिन्न आहेत. विविध जातपंथ धर्म यांमध्ये एकोप्याचा भाव ठेवून जगणे ही स्वामींची महत्त्वाची शिकवण आहे. मतभेद व भेदभाव वाढविणाऱ्या गोष्टींचा त्याग करून सर्वांमध्ये परमेश्वरी अंश आहे हा विचार दृढ करा. एकत्वाच्या भावनेतून समाज अधिक सुखी व शांत बनतो. रोजचा थोडा अभ्यास, ध्यान व ग्रंथवाचन केल्याने बुद्धीला व मनाला योग्य दिशा मिळते. विचारांचा मागोवा घेत राहिल्यास नकारात्मकता कमी होते व सकारात्मकता वाढते. स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र व उपदेश वाचल्याने सात्विक विचार अधिक दृढ होतात. या तिन्हींच्या सातत्याने मन स्थिर व शांत राहते, जे आध्यात्मिक प्रगतीस उपकारक आहे. भक्तीचा पाया हा प्रेमभावात असून ती कुठलीही भीती किंवा लालचेने केलेली नसते. स्वामी समर्थ महाराजांविषयी उत्कट प्रेम असेल तर मन विसाव्यासाठी त्यांच्या चरणी धाव घेते. जेव्हा प्रेमातून भक्ती जन्मते तेव्हा कर्मकांडालाही अर्थ येतो, अन्यथा ते नुसते विधिपूर्ती होते. प्रेमभाव नसताना केलेली पूजा केवळ औपचारिकता होते. प्रेम हा भक्तीचा जिवंत आत्मा आहे. आपण स्वतःमध्ये कोणते गुण वाढवायला हवेत व कोणते दोष कमी करावेत हे जाणून घेणे महत्त्वाचे. आत्मपरीक्षणात स्वामींच्या शिकवणीची कसोटी लावल्यास दोष स्पष्ट दिसतात. दोष स्वीकारल्याशिवाय त्यावर उपायही मिळत नाही, म्हणून प्रामाणिकपणे इंट्रोस्पेक्शन करा. दोषाचा स्वभाव कमी करण्यासाठी स्वामींचे नामस्मरण व सेवेकडे ओढ निर्माण करा. कथा, प्रवचने, भजन कीर्तन यातून अनेक उत्तम विचार व बोध मिळतो. हे ऐकून तात्पुरता प्रभाव न राहता त्यांच्या सूक्ष्म अर्थाचा खोलवर विचार करणे गरजेचे आहे. त्यातील तत्वज्ञान दैनंदिन व्यवहारात आणावे तरच ते फळते. स्वामी समर्थ महाराजांचे प्रवचन अथवा संदेश ऐकल्यास जीवनाला दिशा मिळते, पण त्यानुसार कृती झाली तरच यश मिळू शकते. श्री स्वामी समर्थ या नामात भक्तांवर अपार कृपा करण्याची शक्ती सामावलेली आहे असे अनुभवसिद्ध आहे. अनेक जण संकटसमयी स्वामींचे नाम घेतल्याने अद्भुत शांती अनुभवतात.
मनोभावे स्वामींचे नामस्मरण केल्यास चिंता दूर होऊन सकारात्मकता वाढते. स्वामींच्या नामात परमात्म्याचे सामर्थ्य आहे, जे श्रद्धेने जोपासल्यास मोठ्या प्रसंगांवरही मात करता येते. बोलणे ही आपल्या भावना व्यक्त करण्याची शक्ती आहे, ती योग्य प्रकारे वापरणे गरजेचे आहे. कठोर वागणुकीपेक्षा कठोर शब्दाने मनाला जास्त त्रास होतो. प्रेमाने बोलल्यास शत्रूही मित्र बनू शकतो, तर त्राग्याने बोलल्यास जवळचेही दूर जातात. स्वामी मार्गात मधुर व प्रेमळ भाषणानेच समता व स्नेह वृद्धिंगत होतो. अत्याधिक इच्छा, लालच व लोभ हे मनात अस्वस्थता व असंतोष निर्माण करतात. संयम व समाधान या गुणांची जोपासना केल्याने लोभाला आळा बसतो. स्वामी समर्थ महाराजांनी संतोषी वृत्ती अंगीकारणे व गरजेएवढ्याच साधनांचा वापर करणे हे सांगितले आहे. जिथे लालच नसतो तिथे शांतता व आनंद नांदतो. जीवनात संकट येणे नॉर्मल आहे, त्यापासून पळणारी माणसे कधीही प्रगती करू शकत नाही. भिवू नकोस असे स्वामी समर्थ महाराज सांगतात, कारण गुरुची कृपा आणि आपल्या प्रयत्नांतूनच मार्ग मिळतो. खंबीरतेने व शांत डोक्याने विचार केल्यास अडचणींना सामोरे जाणे सोपे होते. संकटातून बाहेर पडताना आपण अधिक दृढ होतो. हा सर्व प्रकारे जडणघडणीचाच भाग आहे. स्वामींचे आशीर्वाद आणि कृपा मिळण्यासाठी आपण सातत्याने स्वामींचे नामस्मरण व साधना केली पाहिजे. एक दोन दिवस साधना करून लगेच फळाची अपेक्षा ठेवू नये, श्रद्धेने चालत राहावे. स्वामींचा आशीर्वाद हळूहळू स्पष्ट जाणवतो, जेव्हा भक्ताची एकाग्रता व श्रद्धा अधिक दृढ होते. साधनेच्या सातत्यामुळे भक्तीमध्ये खोलवर अनुभव येतात. सत्संगात संत, सज्जन आणि अनुभवी व्यक्तींचा सहवास लाभतो. त्यांचा अनुभव हा आपल्यासाठी दीपस्तंभ बनतो. सत्संगाने मन मधुर, शुद्ध व सकारात्मक विचारांनी भरते. प्रवचन, कीर्तन, भजन यातून आपणाला जीवनमूल्य व मार्गदर्शन मिळते. नुसते ऐकून ना थांबता त्याचा अर्थ समजून घेत आचरणात आणल्यास खरा लाभ होतो. कोणतेही काम छोटे असो वा मोठे, त्याचा हेतू शुद्ध असावा. स्वार्थ, दुर्भावना, अपकार करण्याची इच्छा असेल तर ते कर्म पापात बदलते. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमी प्रामाणिकपणा व सद्हेतू जपण्याचा उपदेश केला आहे. हेतू पवित्र असल्यास परिणाम कितीही कठीण असला तरी ते सत्कर्मच ठरते. पूर्ण श्रद्धेने स्वामींच्या चरणी आलेला भक्त कधीही निष्फळ जात नाही, असा अनुभव अनेकांना आहे. मनातल्या इच्छा त्वरित पूर्ण होत नसल्या तरी स्वामी समर्थ महाराज आपल्याला गरजेची मदत, अनुभूती किंवा मार्ग देतात. त्यांच्यावर ठाम विश्वास ठेवून नामस्मरण व सेवा करत राहावे. स्वामी समर्थ महाराजांकडे आलेला भक्त आध्यात्मिक किंवा मानसिक बळ घेऊन निघतो, हे निश्चित. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.